इथं बाद केलेला आणि पुन्हा एकदा चढाईसाठी येतोय 2 नंबर जर्सी प्रदान या खेळाडू. जय मल्हार सनगर वर्सेस शिवशंभो क्रीडा मंडळ देवाचा डोंगर या दोन संघांमधील लढत पाहायला मिळते आणि इथं मात्र गडी टिपण्याचा प्रयत्न होता परंतु यशस्वी काही होत नाहीये. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते या कोपऱ्यावरून त्या कोपऱ्यावर आणि इथं मारण्याचा प्रयत्न परंतु आणि पुन्हा एकदा 2 नंबर जर्सी प्रदान कृष्णा जानकर, शिस्तबद्ध खेळाडू कृष्णा जानकर, सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. या कोपऱ्यावरून त्या कोपऱ्यावरून मारण्याचे प्रयत्न सुरू आहेत कृष्णाचे, परंतु तो पव्या किती आपल्या संघासाठी गुण प्राप्त करतो, परंतु तो सेपरेट टाकण्याचा प्रयत्न कृष्णाचा आणि त्याची पुन्हा एकदा 2 नंबर जर्सी प्रदान खेळाडू आणि तो थर्ड रेड करो या मरोची स्थिती आहे आणि तो मात्र थर्ड रेडचा प्रयत्न आहे, करो या मरोची स्थिती आहे आणि तो मारण्याचा प्रयत्न परंतु तो आणि तो मात्र एक गुणाची कमाई करतो. सुंदर अशी खेळ पाहायला मिळतोय तो या देवाच्या डोंगर संघाकडनं.
सुंदर असा या रायडरला पाहावासा या ठिकाणी या ग्राउंडवरती त्यांनी आपलं नाव लौकिक केलं असा देवाच्या डोंगर या संघाचा रायडर आणि यानंतर सनगर संघाकडून रायडर. हो, यानंतर होणारा सामना आहे तो ब गटातील A1 क्रीडा मंडळ जैतापूर वर्सेस जननी वाघजाई प्रतिष्ठान वावे सातपाणे. ब गटातील A1 क्रीडा मंडळ जैतापूर वर्सेस जननी वाघजाई प्रतिष्ठान वावे सातपाणे या दोन्ही संघाच्या संघ मालकांनी व्यासपीठावरती येऊन योगेश सकाळे यांशी संपर्क साधायचा आहे. आणि या ठिकाणी खरोखर या ठिकाणी सनगर या संघाकडून सुंदर अशी पकड झालेली आहे आणि या ठिकाणी सनगर या गावाला संघाला एक पॉईंट निभार झालेली आहे.
आणि पुन्हा एकदा चढाईसाठी विशाल जानकर, काहीसा इथं बोनस मारण्याचा प्रयत्न होता परंतु सुंदर असं रेड पाहायला मिळते विशाल जानकरकडनं.
खूप छान असे रायडर विशाल जानकर यांनी या ठिकाणी पाहायला मिळाली. त्याबरोबर देवाच्या डोंगर या संघाचा रायडर आपल्या संघासाठी रायडर करत असताना आणि या ठिकाणी खरोखर या ठिकाणी पाहत असताना देवाचा डोंगर या संघाचा रायडर या ठिकाणी शेपमध्ये एक पॉईंट निभार. पुन्हा एकदा संघ संघाचा रायडर विशाल जानकर यांच्या स्वरूपात पाहूया आपल्याला संघासाठी आणि गावासाठी या ग्राउंडवरती आपल्याला चढाई करायची आहे.
लावड्या मागं लक्ष ठेव.
सुंदर असा हा खेळ पाहण्यासारखा.
मांडायला आलो तिला.
एक पॉईंट भर संघाकरता विशाल जानकरांनी भर टाकलेले आहे. आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना पाहण्यासारखा हा सामना, बघण्यासारखा सामना, दोन्ही संघाच्या अटीतटीचा सामना या ठिकाणी देवाचा डोंगर आणि सनगर या दोन्ही संघामध्ये अटीतटीचा सामना रायडर शेपमध्ये.
नानूला लावायला पाहिजे त्या.
थांब.
पुन्हा एकदा संघ संघाकडून विशाल जानकर यांची रायडरची पाळी आपल्या संघासाठी.
पडली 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 पडली.
सुंदर अशी चढाई पाहायला मिळते एकदम शांततेच्या खेळी मेळीच्या वातावरणामध्ये. विशाल जानकर जय मल्हार सनगर वर्सेस शिवशंभो क्रीडा मंडळ देवाचा डोंगर, दोन्ही संघांमध्ये शांततेत खेळ चालू असताना शिस्तबद्ध अशा दोन्ही संघांमध्ये उत्कृष्ट असा खेळ दाखवताना चढाईसाठी पुन्हा एकदा विशाल ढेबे आणि इथं मात्र चढाई किक मारण्याचा प्रयत्न होता, परंतु इथं मात्र सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. या कोपऱ्यावरून त्या कोपऱ्यावर मारण्याचा प्रयत्न
अरे निख्या पोर घ्यायला सांगा की नाही.
आणि मात्र इथं
आणि या ठिकाणी देवाचा डोंगर या संघाकडून आलेला ढेबे हा संघ खेळाडूंनी काही पॉईंट न नेता बॅक साईडला गेला. त्याबरोबर सनगर संघाचा रायडर म्हणून विशाल जानकर. मी संजय साखरे यांना विचारेल की संजय साखरे, आपल्याला काय वाटतं या ठिकाणी अटीतटीचा सामना आहे, संजय साखरे तुम्हाला या ठिकाणी असं वाटतंय का की वन साईड सामना चाललेला आहे असं काय?
नाही, वन साइड तर मॅच होऊ शकत नाही, कारण दोन्ही तालुक्यातील संघ टॉपचे आहेत.
कोण आहे बोलतोय कोण?
जर या दोन संघांमध्ये जर आपण लढत पाहायला गेलं तर दोन्ही संघ हे तालुक्यात
येत नाही की कोणता सामना विजयाकडे जाईल आणि विजयी होईल याचा अजून गणित दिसत नाहीये. पुन्हा देवाचा डोंगर या संघाकडून रायडरला आलेला झारखंडला क्रमांक 2चा खेळाडू आणि या ठिकाणी कोणीही बोलू नये, पंच आहेत, कोणीही बोलू नये, राष्ट्रीय पंच आहेत.
अरे या नानूच्या
ओके,
येड झवाय रे नानू.
सर्व खेळाडूंना कळून येते की हे राष्ट्रीय पंच आहेत, कुणी सुंदर असे पट्टे म्हणावं लागेल.
पुढं कशाला जातो तो?
आणि पुन्हा एकदा
विशाल तो खेळायला पाहिजे नाही. विशाल, हा विशाल सागरी नाव आहे.
आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी या खेळासाठी राष्ट्रीय पंच असल्यामुळे जे पंचांनी जो निर्णय आत्ताचा दिला, खरोखर या सर्व पंचांचा साईराज मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी लढाई या संघाचा परिणाम घेतला.
खूप खूप अभिनंदन.
या सर्व रसिकांना, खेळाडूंना आपल्या आहे त्या अन्नप्रासाची व्यवस्था केली अंगणवाडी सेविका लताबाई खरात यांनी केलेली आहे. तरी सर्वांनी अन्नप्रसाद लाभ घ्यायचा आहे. अंगणवाडी सेविका लता खरात यांनी अन्न
जाऊ दे जाऊ दे.
मंडळातर्फे आम्ही पुन्हाच्या परत स्वागत करणार, पण शब्द परत स्वागत करतो सर्व खेळाडूंना.
एक पॉईंट हट्टा कट्टा 9 फुटाचा गाडी ग्राउंडमध्ये दिसत आहे आपल्याला सर्वांना.
सर्व महिला मंडळाचे स्वागत.